पाणी लावतो दादा, पाणी लावतो. जरा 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 साईड द्या, जरा साईड द्या.
त्यांनी बेल्ट बेल्ट हा. वरती वरती.
फोटो घ्या. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा हरितक्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेब यांची एकशे बारावी जयंती आज आपण मोठ्या उत्साहात साजरी करतोय. आणि या वसंतनगर येथील या गोलाईमध्ये याला एक विशेष महत्त्व आहे. म्हणजे इथं या ठिकाणी वसंतराव नाईकाचे पदप्रश इथं झालेले आहेत. इथं वसंतराव नाईक साहेब येऊन गेलेले आहेत. इथं बोरी धरण जे आहे या बोरी धरणचं उद्घाटनाच्या वेळेस वसंतरावजी नाईक साहेब इथं येऊन गेलेले आहेत. म्हणून या गोलाईचा आपण वसंतराव नाईक चौक म्हणून आपण इथं दरवर्षी त्यांची जयंती आम्ही साजरी करतो. आज पूर्ण संपूर्ण तुळजापूर तालुक्यामध्ये सर्व सर्व पक्षीय बंजारा बांधव, मग ते कुठल्याही पक्षात असू द्या, आम्ही सर्व मिळून ही जयंती आम्ही साजरी करतो. आणि येणाऱ्या काळात सुद्धा इथं विविध आपण विद्यार्थ्यासाठी किंवा जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यासाठी काय चांगलं काम करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्नशील.
काय संदेश द्याल ते युवा पिढींना या जयंतीनिमित्तानं आपण?
तर या जी काही या आजचे जे आपले महानायक आहेत वसंतरावजी नाईक साहेब, या महाराष्ट्र राज्याचे प्रदीर्घ काळ म्हणजे जवळजवळ अकरा साडे अकरा वर्ष मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद भूषविलं. त्यांनी हरितक्रांतीची हरितक्रांती केली. तसेच दुष्काळामध्ये अन्नधान्य रोजगार हमीच्या माध्यमातून कित्येक लोकांना गोरगरिबांना काम मिळवून दिलं. तर मी आजच्या जयंतीनिमित्त त्यांचे विचार, युवकांनी त्यांचे विचार आपल्या आचरण करावे आणि त्याच त्यांच्या ह्याच्यावर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचे विचार आचरण करून समाजाची उन्नती करावी आणि शेतीमध्ये विविध प्रकारे त्याच्यामध्ये विविध संशोधन करून आधुनिक शेतीकडे वळावे.
त्यांना जाहीर आवाहन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी बंजारा समाजाच्या धाराशिव जिल्हा समस्त वासियांकडून या स्मारकासाठी आणि भविष्यामध्ये होऊ घालणाऱ्या या पुतळ्यासाठी आणि बंजारा समाजातील उच्च शिक्षा घेणाऱ्या तरुण तरुणींना या ठिकाणी स्टडी सेंटरच्या माध्यमातून असेल आपण सर्वांनी मिळून लोकवर्गणी जमा करायची आहे. या पुतळ्याला हातभार लावायचा आहे, या स्मारकाला हातभार लावायचा आहे. कारण हा पुतळा एक नुसतं चार दगडाच्या भिंती नसून येणाऱ्या अनेक पिढ्या येथून प्रेरणा घेणार आहे. त्यासाठी उलटसुलट चर्चा करून बदनामी न करता आदरणीय राणादादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून आपण त्यांच्या हातून उत्तरोत्तर अशा या पुतळ्याच्या माध्यमातून भरीव या ठिकाणी काम कसे करून घेता येईल, विलासभाऊ असेल किंवा आपण सगळी टीम असेल, टीम वर्कने आपण दादाकडे पाठपुरावा करून कामं करूयात. आणि पुनश्च एकदा हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त पुनश्च एकदा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय वसंत, जय सेवालाल.